आज मी तुमच्यासोबत उपम्याची खास रेसिपी शेअर करत आहे. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आणि झटपट आहे, पण तिची चव मात्र एकदम अफलातून आहे. हा उपमा जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तो तोंडात टाकताच मऊ, लुसलुशीत आणि स्वादिष्टपणे विरघळतो. तुम्ही नवशिक्या असाल तरीसुद्धा ही रेसिपी झटपट बनवू शकता आणि मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकते, ही रेसिपी तुमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडेल. उपम्याच्या टेक्स्चरवरून तुमच्या लक्षात आलंच असेल उपमा किती सॉफ्ट तयार झाला आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे रेसिपीची तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे मी थोडे भाज्या घेतल्या आहेत. तर भाज्यामध्ये एक कांदा, एक गाजर, कोथिंबीर, एक लिंबू, कढीपत्ता, एक इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. तर हे सगळ्या भाज्या आपण बारीक कट करून घेऊ. कांद्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि या पद्धतीने बारीक बारीक असे कापं करून घ्यायचे आणि बारीक असा कांदा कट करून घ्यायचा. म्हणजे काय, उपम्यामध्ये हा बारीक कांदा छान लागतो. मिरची पण बारीक अशी स्लाइस कट करून घ्यायची आहे. अद्रक पण मी बारीक असं कट करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या भाज्या कट करून घेऊ. तर मी ते गाजर, कांदा, मिरची, कढीपत्ता, अद्रक, कोथिंबीर कट करून घेतले आहेत. आता रवा पाहून घेऊ. तर हा रवा उपम्याचा जो रवा असतो थोडा जाडसर, तो रवा घेतला आहे. एक कप मी ते रवा घेतला आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण कळेल. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई तापली की यामध्ये एक कपभर रवा घेतलेला भाजून घ्यायचा. रवा मी कोरडाच भाजत आहे. रवा आपल्याला खूप वेळ किंवा रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही. पाच मिनिटं झाले आहेत, रवा भाजला आहे. हा रवा मी बाजूला काढून ठेवलं. परत हीच कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये फोडणी घालूया. त्यासाठी इथे मी दोन छोटी पळी तेल घातली आहे. तेल गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालूया. मोहरी तडतडली की एक चमचाभर उडीद डाळ घातली आहे. एक चमचाभर चणा डाळ घातली आहे. बारीक चिरलेलं आलं घातलं आहे. बारीक चिरलेली मिरची घातली आहे. कढीपत्ता घातला आहे. फोडणी परतून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया आणि बारीक चिरलेला गाजर घातला आहे. या भाज्या मिनिटभर परतून घेऊया. नंतर भाजी आणखी शिजते, त्यामुळे आता काही जास्त परतायची गरज नाही. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर एक कपभर रवा घेतलं होतं, त्यासाठी तीन कप पाणी घेणार आहोत. हा एक कप, हा दुसरा कप.
आणि हा तिसरा कप. तर इथे टोटल तीन कप मी यामध्ये पाणी घातलं आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया. ज्या कपानी आपण रवा मोजून घेतलं होतं त्याच कपानी पाणी घेतलं आहे. पाण्याला उकळी आली आहे. गॅस मी इथे बंद केला आहे. गॅस बंद करून आपल्याला रवा घालायचा आहे, म्हणजे काय गुठळ्या होणार नाही. रवा घालता घालता न थांबता सतत ढवळायचा आहे. सतत हलवत हे र-, रवा मिक्स करून घ्यायचा. पहा या पद्धतीने तुम्ही पाहू शकता रवामध्ये कुठेही गुठळ्या झाल्या नाहीत आणि किती सॉफ्ट स्मूथ उपमा तयार आहे. आता वरून तळलेलं शेंगदाणे घालूया, काजू घालूया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही. हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. सगळं एकदा मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवर ठेवूया. पाच मिनिटांनंतर उपमा तयार आहे, सर्व करूया. वाव, बघा तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत उपमा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.